त्या दिवशी कामवाली माझ्याजवळ आली आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणाली, तुम्ही टेन्शन घेऊन नका, मी तुमच्या पाठीशी आहे. तिच्या डोळ्यात बघितले तर मला फारच वेगळे दिसून येत होते आणि मी पण तिला. नमस्कार मित्रांनो, मी लहानपणापासून फार हुशार होतो. घरची परिस्थिती जरी बरोबर नव्हती तरी आई बाबांनी मला चांगले शिक्षण दिले. त्यानंतर मी पुढचे शिक्षण घेण्यासाठी शहरात आलो आणि रात्री काम करू लागलो. त्याच्यामुळे माझे खर्च भागात होते. आता माझे शिक्षण पूर्ण होऊन मला जॉब लागला होता. पगार पण चांगला होता, त्यामुळे मी जुनी खोली सोडून एका चांगल्या जागी राहायला आलो, कारण इथून माझा जॉब जवळ होता. आता मला वेळ मिळत नव्हता, तर मी एक मोलकरीण कामाला ठेवली. जेव्हा मी तिला पहिल्यांदा बघितले तेव्हा मला वाटले की ही मोलकरीण नाही आहे, कारण तिचे वय जास्त नव्हते आणि तिचे लग्न पण झाले नव्हते. तसेच ते फारच सुंदर दिसत होती. आमच्या बिल्डिंगमध्ये ती काम करत होती. पहिल्या दिवशी जेव्हा ती माझ्या घरी आली तेव्हा मी तिला पाणी दिले आणि चहा पण दिला, कारण मी तेव्हा चहाच घेत होतो. तिने माझ्याकडे बघून बोलली, आजपर्यंत मी एवढ्या ठिकाणी कामाला गेले पण पहिल्या दिवशी मला कोणीच चहा दिला नाही. त्यानंतर आमचे बोलणे झाले आणि ती कामाला लागली. ती पाहायला फारच सुंदर होती आणि आज तिला फार जवळून बघितले होते. आता ती रोज येऊन काम करून निघून जायची. माझ्याशी पण फार कमीच बोलायची. मला तिच्यासोबत बोलण्याची इच्छा होत होती, पण मला थोडे उशिरा उठण्याची सवय होती, त्यामुळे माझे तयारी होईपर्यंत तिचे काम पूर्ण होत होते. जाताना ती स्माईल देऊन जाते म्हणायची. खर तर मला तिचे रूप फार छान वाटू लागले आणि तिची स्माईल कोणालाही घायाळ करेल अशी होती. काही दिवस असेच चालले. आता तिला काम करून एक महिना होणार होता. बरेच दिवस झाले ती माझ्या घरी येत नव्हती. आमच्या बिल्डिंगमध्ये जाऊन मी तिचे विचारपूस केली तर तिथून मला तिचा नंबर मिळाला आणि तिचा घरचा पत्ता सुद्धा माहीत झाला. तिचा मोबाईल लावला तर लागत नव्हता. त्यानंतर मी अजून काही दिवस तिची वाट बघितली, पण तिचा फोन लागत नव्हता. मला तिचे पैसे पण द्यायचे होते, म्हणून सुट्टीच्या दिवशी मी त्या पत्त्यावर पोहोचलो आणि मला ती बाहेरच काम करताना दिसली. मला बघताच ती म्हणाली, साहेब तुम्ही इकडे कसे काय? तिला सांगितले मी तुझ्याकडे आलो आहे. तिने मला आतमध्ये बोलावले. तिच्या घरची परिस्थिती बघून मला फारच वाईट वाटले. तिची आई एका पलंगावर झोपून होती. तिच्या आईकडे बघून असे वाटले की फार दिवस झाले तब्येत खराब असेल. घरी दोनच खोल्या होत्या आणि सर्वत्र सामान पसरले होते. ती म्हणाली, साहेब फार दिवस झाले माझ्या आईची तब्येत बरी नाही. तिला दवाखान्यात घेऊन गेले आणि काही दिवस ठेवले, पण आता सुद्धा तिला बरोबर वाटत नाही, त्यामुळे मी तिच्या जवळच असते. मी तिला विचारले, तुला फोन लावला तर तुझा फोन पण लागत नाही.
तर म्हणाली, बहुतेक रिचार्ज संपला असावा. तिच्याकडे बघून पण मला वाईट वाटत होते, कारण तिच्या चेहऱ्यावर पण स्पष्टपणे नाराजी दिसून येत होती. मी म्हणालो, असे काही असले तर फोन करायचा ना. ती बोलली, आईची तब्येत बरी नसल्यामुळे मी सतत तिच्याजवळ हॉस्पिटलमध्ये होते आणि त्यानंतर आता पण मला तिच्या जवळच राहावे लागते. मला काहीच सुचत नव्हते. मी तिच्या घरच्याबद्दल विचारले. तिने सांगितले, बाबांचे काही वर्षा अगोदरच निधन झाले आणि घरी आई आणि मीच असते. मी काही पैसे काढले आणि तिला दिले. पैसे थोडे जास्तच होते म्हणून ती म्हणाली, साहेब पैसे जास्त आहे. मी म्हणालो, असू दे, तुझ्या कामात येतील, आणि मी जाऊ लागलो. जाताना ती माझे आभार मानत होती आणि म्हणाली, साहेब दुसरा कोणाला ठेवू नका कामावर, कारण मी लवकरच येईल. तिच्या चेहऱ्यावर कामाचे काळजी दिसून येत होती. मी तिला ठीक आहे म्हणालो आणि सांगितले, तू आईकडे लक्ष दे, जर तुला काही अडचण आली तर मला येऊन सांग. घरी येताना मला तिच्या घरचे दृश्य दिसून येत होते, कारण तिच्या घरची सध्याची परिस्थिती फारच खालावली होती. जवळपास आठ दिवसानंतर ती माझ्या घरी आली आणि तिला बघितल्यानंतर मला फार छान वाटले. मी तिच्या आईच्या तब्येतीबद्दल विचारली तर म्हणाली, आता आई चांगली आहे. त्यानंतर ती आता रोज कामाला येऊ लागली. आमचे बोलणे पण होऊ लागले आणि मला समजले की तिच्या घरच्या परिस्थितीमुळे तिला हे काम करावे लागते. हळूहळू आमच्या बोलण्यात पण वाढ होऊ लागली. काही दिवस झाले माझ्या ऑफिसमध्ये थोडे वेगळेच वातावरण दिसून येत होते, कारण मी कमी वेळात ऑफिसच्या जवळचा होऊ लागलो होतो. तसेच मला फार कमी दिवसात ऑफिसचे काम फार चांगल्या पद्धतीने काम येऊ लागले. त्यामुळे माझ्या वरच्या पोस्टवर असलेले लोकांना मी बरोबर दिसत नव्हतो. आणि एक दिवस असे झाले की माझ्यावर खोटा आरोप लावून त्यांनी आमच्या बॉसला सांगितले. त्यामुळे बॉसने मला कामावरून काढले. आता मला फारच वाईट वाटत होते, कारण माझी नोकरी गेल्यामुळे मी फार चिंतेत होतो. मी त्याच टेन्शनमध्ये घरी शांत राहत होतो. पण कामवाली आणि माझे बोलणे नेहमी व्हायचे. एकदा तिने माझ्याकडे बघून विचारले, साहेब तुम्हाला काही टेन्शन आहे का? पण मी तिला नाही म्हणालो. हळूहळू आता मला अनेक गोष्टीची गरज भासू लागली, कारण काम सुटल्यामुळे पैसे पण येत नव्हते. मी इकडे तिकडे जॉब शोधू लागलो, पण मला हवा तसा जॉब मिळत नव्हता. एक दिवस घरी टेन्शनमध्ये बसून होतो तर मला तिने येऊन म्हणाली, खूप दिवसापासून मी तुमच्याकडे बघत आहे, तुम्ही मला फार टेन्शनमध्ये दिसता. मी तिला घडलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या. ती माझ्या जवळ आली आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणाली, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या पाठीशी आहे. मी तिच्या डोळ्यात बघितले तर माझ्याबद्दल एक सहानुभूती दिसून येत होती. तसेच तिने काही पैसे काढले आणि मला म्हणाली, हे तुमच्याजवळ ठेवा, कारण संकटाच्या वेळी तुम्ही पण माझ्या कामात आले होते. मी ते पैसे तिला परत केले आणि म्हणालो, तू खरंच फार छान आहे.
आणि तू कामवाली नसून एक माझ्या मैत्रिणीसारखी आहे. तिने पण मला स्माईल दिली आणि म्हणाली, साहेब तुमचा पण स्वभाव फार छान आहे आणि जर दोघांचा पण स्वभाव सारखे असेल तर एकमेकांची मदत करायला काही हरकत नाही. त्या दिवसापासून आमचे जास्त पटू लागले, पण तिची एक गोष्ट मला फार आवडायची, ती म्हणजे ती मला एक हिंमत देत होती. आता मी नवीन जॉब शोधू लागलो आणि मला एक जॉब मिळाला. ज्या दिवशी मला जॉब मिळाला सर्वात आधी मी तिला सांगितले. तिला ऐकून फारच खुशी झाली. आता आमच्या दोघांच्या बोलण्यात पण बदल दिसत होता आणि खरं सांगितले तर ती मला आवडू लागली होती. तिच्या ते चांगलेपणा माझ्या मनात बसू लागला होता. आता तर ती जवळ असले की माझ्या हृदयात धडधड होत होती आणि तिचे पण थोडेफार तसेच दिसून येत होते, कारण ती माझ्या जवळ बसायची आणि असे बोलायची की जणू मी तिच्या फार जवळचा व्यक्ती आहे. एक दिवस मी तिला बाहेर घेऊन गेलो. मला काही कपडे घ्यायचे होते. मी कपडे घेताना तिला विचारत होतो तर ती म्हणाली, हे नको घेऊ, ते घे, कारण ते तुझ्यावर फार छान दिसेल. आणि मी पण तिला कपडे घेऊन दिले. आम्ही घरी आलो त्या दिवशी आम्ही बाहेरच काही खाऊन आलो होतो. आमच्यातले बोलणे आता आम्हाला जवळ करत होते. आणि एक दिवस मी तिला आवडलेले कपडे घालून होतो आणि ती पण मी घेतलेला ड्रेस घालून आली. आम्ही एकमेकाकडे बघितले तर आम्हाला आश्चर्य वाटले. मी तर तिला बघून भानाहून गेलो होतो आणि तिला म्हणालो, आज तू फारच छान दिसत आहे आणि असे वाटत आहे की तुला बघतच राहावे. ती पण माझ्या जवळ येऊन बोलली, तू पण फार छान दिसत आहे. मी तिला मिठीत घेण्यासाठी हात समोर केला. ती माझ्या मिठीत आली आणि म्हणाली, आज तुला खरं सांगायचे आहे. तू जर माझ्या आयुष्यभर सोबत असला तर मला फारच छान वाटेल, पण मनात नेहमी शंका येते की मी तुझ्याकडे काम करणारी मुलगी आहे. त्यामुळे या गोष्टी मी मनात ठेवत होते, पण केव्हापर्यंत मी मनात ठेवायचा म्हणून आज तुला सांगून दिल्या. मी तिला सांगितले, बरे झाले तू आज सांगितले नाही तर आपण कधीच आयुष्यभर सोबत राहिलो नसतो. माझे हे बोलणे ऐकताच तिच्या चेहऱ्यावर एक सुंदर स्माईल आली आणि त्या दिवसानंतर आम्ही एक वेगळ्या नात्याने जगू लागलो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.